नगर परिषद आणि नगरपालिका निवडणुका पार पडल्यानंतर आता सर्वांचं लक्ष जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महापालिका निवडणुकांकडे लागलंय. निवडणूक आयोगाने महापालिका निवडणुकांसाठी हालचाली वेगवान केल्या असून मतदार यादी अंतिम करण्याची मुदतही 5 दिवसांनी वाढवली आहे. परंतु सर्वात मोठी अपडेट आहे की 29 महापालिका आणि 12 जिल्हा परिषदांच्या निवडणुका एकाच वेळी घेण्याबाबतची प्राथमिक चाचपणी राज्य निवडणूक आयोगाने सुरू केली आहे. निवडणुकीचा हा डब्बल बार नेमका कधी उडणार? निवडणूक प्रक्रियेत ओबीसी आरक्षणाने कोणता बदल घडणार आणि 50% आरक्षणाची मर्यादा न ओलांडलेल्या 12 जिल्हा परिषदा कोणत्या टप्प्यात निवडणार? पाहूया या महत्त्वपूर्ण राजकीय घडामोडींचा सविस्तर आढावा. नमस्कार, मी किमा चौधरी आणि तुम्ही पाहत आहात Bol MH. राज्यातील 29 महापालिका निवडणुका कधी जाहीर होणार याकडे सगळ्यांचेच लक्ष लागले. विधानसभा अधिवेशनाचे सूप वाजल्यानंतर महापालिका जिल्हा परिषदेची निवडणूक जाहीर होण्याची शक्यता आहे. 10 डिसेंबर रोजी महापालिका निवडणुकीसाठीची मतदार यादी जाहीर करण्याची मुदत होती. मात्र निवडणूक आयोगाने आता ही मुदत 5 दिवसांनी वाढवली आहे. विधिमंडळाचे अधिवेशनही आठवडाभर चालणार असल्याने त्यानंतर निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता व्यक्त होते. राज्य निवडणूक आयोगाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी आधी 3 टप्प्यात मतदानाची रूपरेषा तयार केली होती. पहिला टप्पा नगर परिषद नगरपालिका, ज्यांच्या निवडणुका 2 डिसेंबर रोजी पार पडल्या. दुसरा टप्पा 32 जिल्हा परिषद आणि त्या अंतर्गत पंचायत समित्या आणि तिसरा टप्पा 29 महापालिका. निवडणूक आयोगाच्या मूळ नियोजनानुसार निवडणूक होऊ शकल्या नाहीत, कारण या प्रक्रियेत ओबीसी आरक्षणाचा मुद्दा न्यायालयात पोहोचल्यानंतर परिस्थिती बदलली. ओबीसी समाजाला 27% आरक्षण देण्याच्या निर्णयावर आक्षेप नोंदवला गेला आणि हा वाद थेट सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोहोचला. त्यानंतर न्यायालयाने सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 50% आरक्षणाच्या मर्यादेतच घेण्याचे स्पष्ट निर्देश दिले. यानंतर निवडणूक आयोगाने सावध पावले उचलण्यास सुरुवात केली, ज्यामुळे निवडणुका पुढे ढकलण्यात गेल्या. आता या न्यायालयीन निर्देशानुसार 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडलेल्या ठिकाणी प्रक्रिया पुन्हा करावी लागणार आहे, तर मर्यादा न ओलांडलेल्या ठिकाणी निवडणूक होण्याची शक्यता वाढवली आहे. निवडणूक आयोगाकडून आता मिळालेल्या सर्वात मोठ्या अपडेटनुसार केवळ महापालिकाच नव्हे तर जिल्हा परिषद निवडणुकाही लवकरच होण्याची शक्यता आहे. राज्य निवडणूक आयोगाने 29 महापालिका आणि 12 जिल्हा परिषदांच्या निवडणुका एकाच वेळी घेण्याबाबतची प्राथमिक चाचपणी सुरू केली आहे. 12 जिल्हा परिषद आणि 125 पंचायत समितींसाठी जाहीर झालेले आरक्षण हे 50% मर्यादेत आहे. त्यामुळे 50% आरक्षण न ओलांडलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक पहिल्या टप्प्यात होईल असे संकेत आहेत.
राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी माहिती दिली की उपलब्ध मनुष्यबळ, निवडणूक यंत्रणा आणि सुरक्षा व्यवस्थेचा सविस्तर आढावा घेऊनच अंतिम निर्णय घेतला जाणार आहे. महापालिका निवडणुकांचा विचार केल्यास परिस्थिती थोडी वेगळी आहे. फक्त 2 महापालिकांमध्ये 50% मर्यादा ओलांडली गेल्याचे समोर आले. या 2 ठिकाणी निवडणूक आयोग दुसऱ्या टप्प्यात निवडणूक घेणार असल्याचे स्पष्ट आहे. थोडक्यात 50% आरक्षणाची मर्यादा पाळणाऱ्या 27 महापालिका आणि 12 जिल्हा परिषदांच्या निवडणुका एकत्रितपणे किंवा अतिशय जवळच्या काळात होण्याची शक्यता आहे. या डबल बार निवडणुकीमुळे राज्यातील राजकीय वातावरण चांगलंच ढवळून निघालंय. तुम्हाला काय वाटतं, 29 महापालिकांसोबत 12 जिल्हा परिषदांची निवडणूक एकत्रितपणे घेण्याचा निवडणूक आयोगाचा विचार, यामुळे राज्याच्या निवडणूक यंत्रणेवर आणि राजकीय पक्षांच्या प्रचाराच्या नियोजनावर नेमका काय परिणाम होईल? तुमचं मत खाली कमेंट करून नक्की सांगा आणि Bol MHच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.